श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारमध्ये ह्या चुका टाळा आणि हे करा. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा हा आवडता महिना समजला जातो. ह्या महिन्यात दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तावर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, सुख, समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये महालक्ष्मीच्या मातेची पूजा केली जाते. महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. या वर्षी दोन हजार चोवीस मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार पाच डिसेंबरला आहे, दुसरा गुरुवार नऊ डिसेंबरला आहे आणि तिसरा बारा डिसेंबरला, तसेच चौथा सव्वीस डिसेंबरला. या वर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच चौथा गुरुवार एकादशी सुद्धा आलेली आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या प्रकारचा प्रारंभ केला जातो. मार्गशीर्ष महिना शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करण्यास जमत नाही. तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे सांगता देखील करू शकता. आपल्या महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. बरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न तो म्हणजे कधी मांडावी पूजेची योग्य वेळ कोणती? तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्या. त्यावेळी तुम्हाला जमलं नाही तर मग सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते, कारण याच वेळेत माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असतात. तर अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडू नका, कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक प्रसन्न वेळेतच पाहायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आनंदी मनाने प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये आगमन करेल. नंतर महालक्ष्मी देखील प्रसन्न होते. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला जल द्यावे. नंतर हातामध्ये फूल अक्षता घेऊन संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा प्रकट करावे की मी ह्या कार्यासाठी हे व्रत करते आहे आणि ती सफल होईल. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, अक्षता, फूल अर्पण करून त्यावर पाट ठेवायचे आहे. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर दीप पूजन करावे. देवाला फूल अक्षता वाहून पूजन करावे, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करतात त्या ठिकाणी मांडणी करावी.
मांडणी कशी करावी हे पाहू. पूजा कशी करावी हेही पाहू. सर्वप्रथम भगवान गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. नंतर माता लक्ष्मीला मूर्तीला स्नान घालावे किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले, लक्ष्मी लाल फुले अर्पण करा. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरे, माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावी. मनोभावे देवाची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीचे प्रिय असलेले कमळ तांदळाने काढायचे घ्यावे. नंतर चांदीचा तांबडा किंवा पितळ कलश असेल ते स्थापन करावे व त्यात गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाणी देखील चालेल. नंतर पाच आंब्याची पाने ठेवावी. नंतर नागदेवतेचे पाने ठेवावी. नागिलीची पाने, फळांची फुलांची पाने त्यामध्ये ठेवावी किंवा साईडला ठेवली तरी चालेल. नंतर पाणी लावून झाल्याच्या नंतर घरात असेल तर कलशमध्ये दुर्वा तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी शिक्का टाकावा. नंतर घंटी मारून पूजन करावे. नारळाची शेंडी वर असलेली लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्यासाठी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावे. मग तांदळावर तो फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान असेल तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. आपली पूजा मांडणी पाट समोर रांगोळी काढावी. मग फुलाचे आरसा घालून थोडीशी सजावट करावी. नंतर महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी, महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथी छापील अष्टक म्हणावे. अष्टक बोलण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असतील तर त्याही देखील तुम्ही मागू शकता. नंतर निरंजन ओवाळून आरती करायची. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करायची. एखादा गोड पदार्थ नैवेद्य दाखवायचा. गाईला देण्यासाठी एक पानावर गोनस काढून ठेवावे. तो घास गाईला खायला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. नंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे आणि तुळशीला देखील टाकले तरी चालेल. देवाची स्थापना ज्या ठिकाणी आपण केले होतो त्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी व्रत केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते व घरात माता महालक्ष्मीची विशेषतः कृपा राहते. श्री महालक्ष्मी पद्य पुराणात स्वतः सांगितले गेले आहे की व्रत नित्यरूपाने जो करेल त्याच्या घरी सदैव सुखी समाधानी राहील. मनोभावे हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मीच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन आजच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनीचे किंवा एक कुमारिकेला जमेल ते एक सुवासिनीला किंवा कुमारिकी श्री महालक्ष्मीचे समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक मिळकतीचे एक एक प्रत द्यावे. एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता. नंतर त्याची भेट ओटी भरून भावपूर्ण नमस्कार करून या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी नियमित हात पाहून जेणेकरून आपले हात पूर्ण होईल. आपण या ग्रंथाच्या नियमाचे अगदी व्यवस्थित पालन केले तरच आपल्याला पूर्ण प्रयत्न केल्याचे फळ मिळते. आंघोळ न करता पूजेच्या साहित्यात हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार, मादक पदार्थ घेऊ नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे स्वच्छ धुतले घालावे. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, सूतक असेल किंवा मग मासिक धर्म असेल तर या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा. काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता महालक्ष्मीचे हात सदैव तुमच्या पाठीशी राहतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत कोणीही करू शकते, तरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत ज्यांना वर्षभर करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे. विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत उपवास करून केला पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करूनच मगच उपवास सोडावा. या प्रकारामध्ये तुम्ही उपवासामध्ये लागणारे पदार्थ की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी, फळे यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा मग फक्त केळी किंवा दूध किंवा फळे घेऊन हा उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. नैवेद्य अर्पण केला जातो. हा उपवास सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी यासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. उपवास मात्र आपण स्वतः करावा.
व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी व सायंकाळी या प्रकारचे अध्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी तसेच कोणत्याही साफसफाईचे काम देखील करू नये. अशी काम आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी करून घ्यावी. ज्या दिवशी पूजा केली जाते त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचे आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. कळसातील पाणी घरामध्ये सर्वत्र शिंपडून घ्यावे. नंतर झाडांना घालावे. तुळशीमध्ये टाकावे. मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यातील गुरुवारी देवपूजेचे माता लक्ष्मी व श्री हरी विष्णू अभिषेक करावा. शंख हे माता महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची आपण पाहिले असेल. देवपूजेमध्ये कवड्यांची माळा कवड्या ठेवून पूजा करावी. त्यात धनवृद्धी होते, त्यामुळे धनप्राप्ती होते. माता लक्ष्मी कमळात विराजमान आहे, त्यामुळे कमळ अर्पण करावे. महिन्यातून एखाद्या वेळेस शुभ तिथीच्या देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा मग पांढऱ्या रंगाचा भात करून त्यामध्ये केशर अर्पण करावे. खोबरे, साखर, दही देखील घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. जर घरी तुळशी वृंदावन असेल, छोटेसे रोप असेल तर तुळशीला दिवा लावावा. घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहते. अस्ताव्यस्त पसरलेले घर देवी आवडला आवडत नाही नाही म्हणून कायम स्वच्छ आवरलेले नीटनेटके असावे. घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्याला कुटुंबातील सर्व समाजातील सर्व स्त्रियांना आदर करते असा वर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी यांनी आपापसात भांडत देखील करू नये, त्यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांना नखे कापू नयेत किंवा केस कापू नये. या सर्व कामामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील मासिक पाळी जर आली एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तर गुरुवारी फक्त उपवास करावा, परंतु गुरुवार तो मोजू नये. फक्त इतर कोणाकडून तुम्ही पूजा मांडून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते व तिची कृपा आपल्यावर सदैव असते. आपल्या अन्नधान्याचे पुण्य देखील मिळते. उपवास सोडून झाल्यावर हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये.
नंतर तुम्ही फळ खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकरच उठून दारात रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नये. ते शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करत राहावे. उपवास सोडणे अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीच्या आरती करावी. व्रत करताना पण पूर्ण श्रद्धा भावनाने व्रत करावे, तर आपल्याला त्याचे पूर्ण फळ मिळते. तर मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला do like, share and subscribe करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.